नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Khanapur Atpadi विधानसभा क्षेत्रनिहाय समितीचे अध्यक्ष अमोल बाबर यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगाने पोर्टलवर छाननी अंती पात्र ठरलेल्या खानापूर ATPADI विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधील महिलांना योजनेचा लाभ देण्यास अंतिम मान्यता माननीय अध्यक्षांच्या उपस्थितीत देऊन शासनास शिफारस करण्यात आली. सदर बैठकीमध्ये खानापूर तालुक्यातील एकूण 23,868 व ATPADI तालुक्यातील एकूण 19,344 अर्जांना छाननी अंतिम मंजुरी देण्यात आली. यामधील तात्पुरते नामंजूर झालेले 3,670 अर्ज असून त्यांनी अर्जातील त्रुटींची पूर्तता दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत करावी असे आवाहन माननीय अध्यक्ष अमोल बाबर यांनी केले. तसेच अध्यक्षांनी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीचा आढावा घेऊन सर्व लाभार्थ्यांना वेळेत लाभ मिळावा यासाठी सर्व संबंधितांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. मतदारसंघातील एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही, या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व खाते प्रमुख, अंगणवाडी सेविका, सेतू व महा ई सेवा यांनी घ्यावी. तसेच लाभार्थ्यांकडून अर्ज भरण्यासाठी आर्थिक मागणी करू नये, अशा प्रकारच्या घटना आढळल्यास संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी अशाही सूचना अध्यक्ष अमोल बाबर यांनी केल्या. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आढावा बैठकीस अध्यक्ष अमोल बाबर, पंकज दबडे, संजय कुमार मोहिते, अशासकीय सदस्य तहसीलदार माननीय उदयसिंह गायकवाड, मुख्याधिकारी माननीय विक्रमसिंह पाटील, गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील, कलावती शेषवरे, बाल विकास प्रकल्प अधिकारी VITA सरिता उबाळे, बाल विकास प्रकल्प अधिकारी ATPADI सागर रावताळे, संरक्षण अधिकारी सुनीता सुडके पर्यवेक्षिका हे उपस्थित होते. SANGLI जिल्ह्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत खानापूर ATPADI तालुक्यातून सर्वाधिक अर्ज मंजूर करून सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी प्रयत्न होईल असे माननीय अध्यक्षांनी नमूद केले.
विकास कामांना कात्री लावून हे पैसे त्या योजनेला वळवले. त्यामुळं माझी तुम्हाला अधिकाऱ्यांना सर्वांना विनंती आहे की तुम्हाला त्रास होतोय हे मला मान्य आहे, किंवा बऱ्याच गोष्टी तुमची हे काम सोडून ही पण काम करा, त्या गोष्टी पण मला कळत आहेत. पण सध्याची परिस्थिती बघता तो तास तुम्ही थोडा 2-3 महिने घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि ही योजना.
Bureau report, 7 Star News, Vita.